बिरदवडी गावातील सांडपाणी पाझर तलाव फोडून रोहकल हद्दीतील पाझर तलावात आल्यानं रोहकल गावचे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. रोहकल गावातील विहिरी सांडपाण्याने तुडुंब भरले आहेत. याबाबत रोहकल ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
मी या गावचा ग्रामपंचायत सदस्य सुनील मोतीराम ठोंबरे. तर आमच्या गावावरती या बिरदवडीचा पाझर तलाव फोडल्यामुळं केमिकल मिश्रित पाणी सगळं या आमच्या वडाला या इथून सगळं फुल वाडा भरला होता. त्यानंतर हेच पाणी पुढं तलावात गेलं. हे पाणी यायचं कारण काय आहे साहेब, तुम्हाला सांगतो. या दिवसात कधीच पाणी येत नाही. जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये ना आमचा तलाव पूर्णपणे कोरडा होतो. जे पावसाचं पाणी असतं तेवढंच पाणी राहतं. आणि ह्या दिवशी पाण्याला पूर आला आमच्या गावातील दिवशी अक्षरशः चकित झालं. आम्ही 4-5 जण, हे सौरभ झालं, हे संदीप झालं, आम्ही 4-5 जण या ठिकाणी आलो, बघितलं पाण्याला. आम्ही गावात सांगितलं पुराला, गावातली लोक चाट झाली. हे पूर कशाचा बघत होतं, पूर्णपणे ना काळं जार पाणी होतं, एकदम विषारी पाणी. या बघा आमचे चुलते आहेत हे चंद्रकांत ठोंबरे, बाळासाहेब ठोंबरे, हे दादूआप्पा, हे बाळू काचोळे, यांनी जनावर आहेत यांच्याकडे, विहीर आहे त्यांच्याकडे. इथं एक विहीर आहे, बाळू काचोळे इथं एक विहीर आहे. ही गावची विहीर आहे आमची पाणी प्यायची.
पाणी खराब झालं.
ते पाण्याचं ते वड्याचं पाणी ना काळं, एकदम काळं पाणी अख्खं झिरपून त्या याच्यात गेलं, विहिरीमध्ये गेलं. आणि ते जनावर सुद्धा ते पाणी पित नाही. ते जनावर पाणी थोडं जरी पिलं तरी जनावर आजारी पडल्यात, माणसं आजारी पडल्यात. माणसाला अंगावर जरी पाणी आंघोळीला घेतलं ना तरी अंगावरती असे डाग, काळे डाग असे चट्टे पडतात अंगावरती असे. मग हे दुर्गंधी झालेली आहे पूर्ण. आणि इथं पुढे तलाव आहे, अख्खा तुम्ही बघा काळा जार तलाव झाला, पूर्ण केमिकलचं पाणी. पावसाळ्यात सुद्धा एवढा पूर येत नाही आमच्या वड्याला साहेब, एवढा जबरदस्त पूर आला होता. या दिवशी तर आमचा वाडा निलेश बाचे आहेत आमचे, कायम इथे खेळलेले राहिलेले वाड्याला आम्ही चांगले. कधीच पाणी इथं नव्हतं वाड्यात त्या दिवशी. असायचं निलेश कधी पाणी कधीच नव्हतं. आम्ही ह्या टायमाला वाड्याला लोक आमची आंब्याखाली इकडे तिकडे खेळायची, पण पूर्ण पूर आला, पावसाळी झाला होता पूर्ण एरिया. विचारांची जनावर आहेत, पाणी सुद्धा पिलेलं नाही कुणाच. एवढं आमची कळकळीची विनंती आहे, हे पाणी पूर्ण आमच्या परत या रोहकल गावामध्ये आलं नाही पाहिजे, एवढी प्रशासनाला विनंती आहे आमची.
मी विद्यमान सरपंच प्रमिला संदीप कासोळे. आज आपल्या इथं पत्रकार बंधू आलेले आहे. आमच्या गावात पाझर तलाव म्हणून आहे, पण त्या तलावात आहे ना बिरदवडीच्या कंपन्यांचं म्हणा, खराबडीचं, दवणे वस्तीचं, ते सगळं पाणी आमच्या गावातल्या पाझर तलावात येत आहे. तर त्याची काहीतरी बंदी सोय केली पाहिजे त्या लोकांनी किंवा कंपनीच्या लोकांनी केली पाहिजे, अशीच आमची विनंती आहे.
हे वरून बिरदवडीवरून पाणी येते, घाण पाणी आलं, जनावरं पाणी पित नाही तर आजारी पडतात, माणसाला कुठलेच पाणी वापरता येत नाही.
गणपत ठोंबरे, शेतकरी. या ठिकाणी ते पाणी बिरदवडी जे सोडलं गेलं शासनाने कंपनीचं, एकदम खराब पाणी आहे, पिण्याच्या लायक नाही. त्याचप्रमाणे आमच्या बागायताला सुद्धा ते पाणी आम्हाला देऊशी वाटाणे, ती बागाची पिकं खराब व्हायला लागली, जमिनीचं पोत खराब होऊन जाईल.
मी ग्रामपंचायत कर्मचारी तानाजी.